भोकरदन तालुक्यातील भिवपूर इथले जवान गणेश गावंडे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. वयाच्या अडतीसाव्या वर्षी गणेश गावंडे सध्या पुणे इथं सेवा बजावत होते. अडतीस वर्षीय गणेश गावंडे सध्या पुणे इथं सेवा बजावत होते. सेवेदरम्यान हृदयविकाराचा तीव्र धक्का आल्यानं त्यांचं निधन झाले. त्यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावंडे यांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी अंजली कानडे यांनी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मानवंदना दिली आहे.
सैनिक सेवेमध्ये त्यांनी पंधरा वर्षे कार्यरत होते आणि काही आपण आकस्मिक म्हणजे नॅचरल ह्याच्यामुळे त्यांचा प्राणज्योत मावळलेली आहे आणि त्यांनी आपल्या सर्व्हिसमध्ये भरपूर काही चांगली कामं केलेत. जम्मू काश्मीर ऑप्स रक्षक ह्याच्यामध्ये त्यांनी सेवा बजावलेली आहे आणि त्यांचं डिसिप्लिन आणि त्यांचं वागणूक याच्याकडे बघून सगळ्या मुलांनी आणि देशाने त्यांच्याकडे एक आपला एक रोल मॉडेल म्हणून बघावं अशी माझी आशा आहे. आणि गावकऱ्यांनी त्याच्याकडं मुलांनी जे आता नवीन फौजमध्ये भरती होणारी मुलं आहेत त्यांनी त्यांच्याकडे बघून आपले कार्य तसंच चालू ठेवावं असं माझी इच्छा आहे.
नाही, मला एक सांगा, तुम्ही त्यांच्या
तसा आणि त्यांच्याबरोबर चार पाच वर्ष असल्यामुळं ते एक डिसिप्लिन होते, म्हणजे एक गावचं नाव आणि डिसिप्लिन राहण्याची पद्धत आणि त्याच्यावर माणसाचं कळतं. एक डिसिप्लिन माणूस होता आणि शिस्तीला पालन करणारे होते, आपल्या शरीराकडे लक्ष देणारे होते आणि भरपूर काही त्यांच्याकडे घेण्यासारखे गुण होते.
काय नाव आहे तुमचं सर?